श्री स्वामी समर्थ मित्रांनो, स्वागत आहे तुमचे Vlog स्वामींच्या या आपल्या यूट्यूब चॅनलवर. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच माझी स्वामींचरणी प्रार्थना. मित्रांनो, इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली आहे. प्रत्येकाने देवदर्शनाने किंवा घरीच राहून देवपूजा करून नवीन वर्षाचं स्वागत केलं आहे. मित्रांनो, थंबनेलवरून तुम्हाला समजलेच असेल की आजचा व्हिडिओ कशा संदर्भात आहे. मित्रांनो, देवाचा वास घरात राहण्यासाठी या चुका आपण करायच्या नाहीत. देवपूजा करताना ह्या चुका आपण अजिबात करायच्या नाहीत. ज्या अर्थी आपण ह्या चुका करतो त्या अर्थी देवाचं स्थान आपल्या घरामध्ये राहणार नाही, देवाची प्रचिती आपल्याला भेटणार नाही, त्यांचा आशीर्वाद आपल्याला भेटणार नाही. तर मग काय अशा चुका आहेत की त्या आपल्याला देवपूजा करताना करायच्या नाहीत? चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट नक्की टाईप करा. मित्रांनो, देवपूजा करताना स्त्रीच्या हातात किमान दोन दोन तरी काचेच्या बांगड्या नक्की असाव्यात. कपाळाला टिकली लावावी असावी. डोक्यावर डोकं झाकलेलं असावं. 2, तुमच्या मंदिरात किंवा पूजाघरामध्ये कधीही पुष्कळ मूर्ती ठेवू नका. एका देवाची एकच मूर्ती असावी. 3, दिवा न लावता फक्त धूप जाळून तुम्ही देवपूजा करू नका. दिवा आणि धूप दोन्ही एकत्र असतानाच देवपूजा करा. दिवा किमान 15 मिनिटं तरी प्रज्वलित नक्कीच ठेवा. देवपूजा करताना कोणत्या चुका करू नयेत, त्यामुळे घरामध्ये बरकत येत नाही. अशा चुका प्रामुख्याने घरातील गृहिणींकडून घडत असतात, कारण देवपूजा सहसा त्याच करत असतात. व्हिडिओमध्ये आम्ही याबद्दल माहिती सांगणार आहोत. देवपूजा तर सगळेच करतात, परंतु त्यांच्याकडून घडत असलेल्या काही चुकांमुळे प्रत्यक्ष फळ मिळत नाही आणि त्यांची पूजा ही सफल होत नाही, अपूर्ण राहते. अशा परिस्थितीत चुकीच्या पद्धती आणि नियमाने पूजा केल्यास त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. घर आणि मंदिरात पूजा करण्याची योग्य पद्धत कोणती आहे आज पाहूया. पण त्याआधी तुम्हाला लक्ष्मीची कृपा हवी असेल तर कमेंटमध्ये श्री महालक्ष्मी नमो नमः नक्की टाईप करा. चला तर तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढची माहिती सविस्तर सांगते. मित्रांनो, कोणत्याही देवता किंवा देवाची पूजा करण्यापूर्वी तुम्ही स्नान तर करूनच देवपूजा करत असता. याने काय होते, मन शांत होते आणि समोरच्या आसनावर शांतपणे बसून आपण देवाची पूजा करावी. आसनावर न बसता कधीही पूजा करू नये आणि रिकाम्या जमिनीवर बसून पूजा करू नये. काही लोक पूजा करताना जमिनीवरच बसतात, जे पूर्णपणे चुकीचे आहे. ज्या प्रकारे तुम्ही देवाला बसायला जागा दिली आहे तसेच तुम्ही स्वतः देखील आसनावर बसा.
शास्त्रातील घोंगडी आणि रजई बस्कर आसन पूजेसाठी शुभ मानलं जातं. मित्रांनो, आपल्यापेक्षा देव सर्वश्रेष्ठ आहेत, म्हणूनच तुम्ही तुमच्या स्तरावर त्यांची पूजा करू नका. पूजेसाठी देवाची प्रतिष्ठापना पादुकावर किंवा फरशीपेक्षा उंच ठिकाणी केली जाते. देव कधीही भिंतीवर ठेवू नये. पूजा करतेवेळी तुमचे तोंड उत्तर किंवा पूर्वेकडे असावे. घरी किंवा कोणत्याही मंदिरात पूजा पूर्ण केल्यानंतर देवाची प्रार्थना करा. तुमच्या चुकीबद्दल तुम्ही त्यांची माफी मागितली पाहिजे. याद्वारे तुम्ही कळत नकळत किंवा जाणून बुजून तुमच्याकडून झालेल्या चुकांची माफी मागा. देव चुका माफ करतात आणि आशीर्वादही देतात. 3. देवपूजा करताना पूजेची वेळ ही योग्य असावी. पहाटे 5 नंतर केलेली पूजा अत्यंत फलदायी असते. म्हणजेच ब्रह्ममुहूर्तावर केलेली देवपूजा याचे अनन्यसाधारण पुण्य आपल्याला मिळतं. परंतु एवढ्या लवकर पूजा करणं सहसा कोणाला जमत नाही. मग तुम्ही 7 नंतर 9:30पर्यंत देखील पूजा करू शकता. ही पूजेची दुसरी आणि अत्यंत पवित्र वेळ आहे. 9:30 नंतर तुम्ही 12पर्यंत ही पूजा करू शकता, परंतु 12 नंतर देवपूजा करू नये. शक्यतो 9:30च्या आतच पूजा करून घेत चला, कारण सकाळची वेळ अतिशय पवित्र असते. देवतेच्या सात्विक लहरी ह्या यावेळेस सक्रिय असतात, म्हणून शक्य होईल तेवढी सकाळीच देवपूजा तुम्ही करून घेत जा. आता बऱ्याच महिलांना सकाळची कामे असतात, ऑफिस असतं, टिफिन बनवायचे असतात, मुलांचं स्कूलचं आवरायचं असतं, त्यामुळे लवकर देवपूजा करणं जमत नाही. म्हणून निदान तुमच्या स्वयंपाक झाल्यानंतर तरी तुम्ही 9:30च्या आत म्हणजे देवपूजा करायला हवी. 4. पूजेची खोली नेहमी घराच्या उत्तर पूर्व कोपऱ्यात असावी. घरात कोणत्याही एका देवतेचा एकापेक्षा जास्त मूर्ती असू नये. घरातील कोणत्याही देवाची मूर्ती 9 इंच किंवा 22 सेंटीमीटरपेक्षा लहान असणं आवश्यक आहे. यापेक्षा मोठी मूर्ती घरात ठेवणं शुभ मानलं जात नाही. मंदिरात मोठी मूर्ती ठेवावी. तुमच्या बेडरूममध्ये कधीही पूजाघर ठेवू नका आणि रात्रीच्या वेळी पूजा खोली पडद्याने झाकून ठेवा आणि शंख, घंटा, प्रसाद या पूजेच्या खोलीत वापरल्या जाणाऱ्या सर्व वस्तू ठेवा. शंख, घंटा, प्रसादासाठी भांडी, दीपक, शिवलिंग आणि भगवान शालिग्रामच्या वर स्वच्छ वस्त्र ठेवावेत. असे न केल्यास पूजा करूनही योग्य फळ मिळणार नाही. 5. सूर्यास्तानंतर रात्री कुठेही घरात किंवा मंदिरात घंटा व शंख याबद्दल शास्त्रात उल्लेख आहे की सायंकाळची पूजा झाल्यानंतर शंख व घंटा वाजू नये. म्हणजे 7:30 ते 8 नंतर रात्र होण्यास चालू होते. अशा वेळी देवपूजा करताना शंख आणि घंटा वाजू नये. रात्री 8 नंतर हे करणं चुकीचं आहे. असं मानलं जातं की देवी देवता झोपी जातात आणि अशा स्थितीत त्यांना जागं करणं योग्य मानलं जात नाही. म्हणूनच नेहमी लक्षात ठेवा, संध्याकाळी घंटा वाजू नका. 6. देवपूजा करताना फक्त धूप जाळतात, पण हे चुकीचं आहे. देवतेची पूजा करण्यापूर्वी दिवा लावणं अनिवार्य मानलं जातं. असं मानलं जातं की दिवा परमेश्वराचे प्रतिनिधित्व करतो. आपण दिलेला प्रसाद, अगरबत्ती आणि इतर कामांना आपला भक्तिभाव साक्षीदार असतो. दिव्याला कर्मसाक्षी मानलं जातं. पूजा करण्यापूर्वी दिवा लावला नाही तर तुमची प्रार्थना कधीच देवापर्यंत पोहोचत नाही. काही लोक फक्त अगरबत्ती किंवा धूप लावूनच देवाची पूजा करतात, दिवा लावत नाहीत. त्यामुळे पूजेत नेहमी दिव्याचा वापर नक्की करावा. 7. तुमच्या मंदिरात किंवा पूजागृहात कधीही देवाची नग्न मूर्ती ठेवू नका. देवासाठी कपडे देखील असावेत. आजकाल देवी देवतांचे कपडेही बाजारात मिळतात. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही ते बाजारातून विकत घेऊ शकता. नेहमी देवदेवतांच्या आवडीनुसार किंवा त्यांची शुद्ध लक्षात ठेवून कपडे घालावेत. 8. स्नान झाल्यानंतर प्रथम सूर्याला जलअर्घ्य द्यावे. नंतर पूजा करताना प्रथम दीप प्रज्वलन करावे. नंतर देवपूजा करण्यास सुरुवात करावी. देवपूजा करताना आपण 3 भांडी घ्यावीत. एक तांब्याचा गडवा, दुसरं म्हणजे ताम्हण आणि तिसरं भांडं तुम्ही कोणतंही घेऊ शकता. देवघरातील सगळे देव एका ताम्हणामध्ये काढून घ्यावेत व पूजाघर स्वच्छ करून घ्यावे. पूजाघरामध्ये ठेवलेली शिळी झाकलेली झालेली फुलं, अगरबत्तीची पडलेली रक्षा सर्व काही काढून ते पूर्ण स्वच्छ करून घ्यावे. नंतर देवासाठी आसन तयार करावे. नंतर स्वच्छ पिण्याच्या ताज्या पाण्याने देवांना स्नान घालावे. तांब्याच्या गडव्यामधून पाणी घेऊन ताम्हणातील गणपतीची मूर्ती घेऊन तिसऱ्या भांड्यामध्ये प्रथम गणपतीला स्नान घालावे. अशा प्रकारे एक एक देव घेऊन तुम्ही सर्व देवांना स्नान घालून घ्यावे. तिसरे भांडे यासाठी घ्यायचे आहे की देवाला आंघोळ घातल्यानंतर त्या पाण्यात दुसरे देव ठेवले जात नाहीत आणि देवांना आंघोळ घातलेले पाणी दुसऱ्या देवांच्या खाली देखील जात नाही. म्हणून देवपूजा करताना 3 भांडी नक्की घ्यावीत. सर्व देवांना एकत्र आंघोळ घालतात या चुकीमुळे बहुतेक देवपूजा पूर्णत्वास जात नाही आणि देवदोष लागत असतो. कारण देवांना आंघोळ घातलेलं पाणी इतर देवांच्या खाली जातं व त्यामुळे देवपूजेचे फळ मिळत नाही. तर प्रत्येक देवाला वेगळी आंघोळ घातली गेली पाहिजे. म्हणून देवपूजा करताना 3 भांड्यांचा वापर नक्की करा.
सूर्य, गणेश, दुर्गा, शिव आणि विष्णू, लक्ष्मी यांची सर्व कार्यात पूजा अनिवार्यपणे केली जाते. रोज पूजा करताना या 5 देवांचं स्थान केलं पाहिजेत. यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद आणि समृद्धी प्राप्त होते. आपले कुलदैवत व कुलदेवी यांचे मनोभावे ध्यान करावे. 9. तुम्ही कोणत्या देवते कोणत्याही शुभ कार्याला सुरुवातीला श्री गणेशाला नमस्कार करावा. असे म्हटलं जातं की श्री गणेशाची पूजा केल्याशिवाय कोणतेही फळ प्राप्त होत नाही. 10. देवपूजा करताना कधीही मुक्याने देवपूजा करू नये. सतत देवाचे नाव मुखात असावे किंवा मग मंत्र स्तोत्र मुखामध्ये असावेत. मुक्याने शांत राहून देवपूजा करू नका. देवपूजा करताना मंत्र स्तोत्र म्हटल्याने त्याचे अनेक पटीने पुण्य आपल्याला देखील मिळत असते. 9. डोके झाकल्याशिवाय पूजा करू नये. असं मानलं जातं की डोके न झाकता पूजा केल्याने त्याचे पूर्ण फळ मिळत नाही. पूजेदरम्यान डोके झाकणे देवाप्रती श्रद्धा दर्शवते. पूजेच्या वेळी झाकण्याची धार्मिक प्रथाही आहे. स्त्रियांच्या हातामध्ये दोन दोन का होईना काचेच्या बांगड्या नक्की असाव्यात. कपाळाला गंध लावलेला असावा किंवा टिकली तरी असावी असं धार्मिक ग्रंथामध्ये सांगितलेलं आहे. शास्त्रीय ग्रंथामध्ये देखील असं सांगितलेलं आहे. मित्रांनो, शास्त्रामध्ये असं सांगितलं आहे की गंध ओलसर आपल्या कपाळाच्या मध्यभागी लावल्याने तो ओलसर जागा होते आणि त्यामुळे आपलं लक्ष केंद्रित होतं. म्हणून देवपूजाकडे लक्ष केंद्रित करण्यासाठी गंध अवश्य लावावा. म्हणून स्त्री असो किंवा पुरुष यांनी डोके झाकले पाहिजे व गंध लावलेला असावा. मित्रांनो, एका हाताने नमस्कार करू नका. नेहमी पूर्णपणे झुकून नतमस्तक होऊन दोन्ही हात जोडून देवाला नमस्कार करावा. यामुळे आपल्यात देखील करुणेचा भाव उत्पन्न होतो. स्वामींना नक्की मुजरा करावा. जेव्हा तुम्ही मंदिरात पूजा करण्यासाठी जाल, मंदिरात मिळणारा प्रसाद मंदिरातच खावा. त्या प्रसादाचा थोडासा भाग जरी उरलेला घरी नेण्यासाठी ठेवला तरी चालतो. ते तुमच्या देवाप्रती असलेल्या भक्तीचे प्रतीक आहे असं मानलं जातं. मंदिरात गेल्यावर घंटा वाजवल्याने तुमचा संदेश थेट देवापर्यंत नक्की पोहोचतो. घरात पूजा केल्यानंतर शंख घंटा नक्की वाजवावी. शंख फुंकून घरी पूजा केल्यावर थेट देवापर्यंत पोहोचला जातो आणि यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. मित्रांनो, देवपूजा करताना ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा की एका दिव्याने दुसरा दिवा लावू नये. शास्त्रानुसार जो व्यक्ती एका दिव्यावरून दुसरा दिवा लावतो तो रोगी बनू शकतो असं मानलं जातं. दिव्याला आसन असावे. तुपाचा आणि तेलाचा दिवा एकत्र लावू नये. तुपाचा दिवा वेगळा असावा, तेलाचा दिवा वेगळा असावा. तेल आणि तूप एकत्र करू नये. तुपाचा दिवा असेल तर तो उजव्या बाजूला उजव्या हाताला लावावा. तेलाचा दिवा असेल तर तो आपल्या डाव्या हाताला लावावा.
आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे देवपूजेनंतर देवांना आंघोळ घातलेलं पाणी एखाद्या मोठ्या झाडाच्या खाली विसर्जित करावे किंवा मग ते पाणी तुम्ही वेगवेगळ्या कुंड्यांमध्ये थोडे थोडे ओतून विसर्जित करू शकता. कारण शहरामध्ये मोठ्या झाडांच्या खाली पाणी विसर्जित करणं शक्य नाही, कारण घरापासून असे झाडे खूप लांब असतात. फक्त एवढीच काळजी घ्यायची की ते पाणी तुम्ही पायदळी तुडवले जाणार नाही आणि ते पाणी तुम्ही तुळशीमध्ये विसर्जित करायचे नाही, कारण शंकराच्या पिंडीला अभिषेक केलेले पाणी तुळशीमध्ये विसर्जित केले जात नाही. तुळशीची कोरडी पाने श्रीकृष्णाला आणि विष्णू या देवांना प्रसादासह तुळस अर्पित करण्याचे खूप महत्त्व आहे. अनेक लोक खूप सारी तुळस तोडून जमा करून ठेवतात आणि त्यांची पाने कोरडी पडली असली तरीही देवाला अर्पित करतात. असं करणं अशुभ आहे. रोज ताजी पाने देवाला अर्पित करत जा. देवपूजा करताना खंडित दिवा पूजेसाठी वापरू नका. खंडित दिवा वापरला तर, तुटका फुटका दिवा वापरला तर याचा आपल्याला देवदोष लागू शकतो. वाळलेले हार किंवा फुलं अनेकदा लोक देवांच्या फोटोवर किंवा मूर्तीवर तसेच ठेवतात. काही दिवस तसंच ते वाळले तरी तसंच ठेवतात, काढायला विसरतात. म्हणून पूजेनंतर संध्याकाळ होण्यापूर्वी फुलं मंदिरातून हटवली पाहिजेत. निदान उद्या सकाळी तरी ती फुलं काढून टाकावीत, कारण यामुळे निगेटिव्ह एनर्जी, नकारात्मकता पूर्णपणे घरामध्ये तयार होते. देवाला फुलं, सुकलेली फुलं देवाच्या अंगावर ठेवायची नसतात, हे पण देवदोष लागू शकतो. मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आवडल्यास, माहिती आवडल्यास नक्की लाईक करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर एक सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.